मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे साने गुरुजी यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. उपप्राचार्य राजेंद्र गाडे यांच्या शुभहस्ते साने गुरुजींच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. याप्रसंगी व्यासपीठावर बी एड कॉलेजचे प्राध्यापक तसेच ज्येष्ठ शिक्षक नितीन भामरे, बाबासाहेब मुरकुटे, अनिल शेवाळे, संतोष उशीर, रंगनाथ संगमनेरे, नितीन जाधव, भाग्यशाली जाधव, संगीता मापारी, वर्ग शिक्षिका बिजवला कदम, अनिता जाधव, वैशाली देवरे, प्रमिला शिंदे तसंच या कार्यक्रमातील विद्यार्थी उपस्थित होते. दुर्वा देशमुख हिने आपल्या मनोगतात साने गुरुजी यांच्या जीवन कार्याविषयी सखोल माहिती दिली. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे ही शिकवण ज्यांनी जगाला दिली ते महान विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणजे साने गुरुजी. साने गुरुजींचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील पालगड या गावी झाला. त्यांचं संपूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने. त्यांच्यावर त्यांच्या आईच्या शिकवणीचा मोठा प्रभाव पडला. त्यातूनच साने गुरुजींच्या जीवनाचा खरा विकास झाला. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी अमळनेर येथे शिक्षक म्हणून सहा वर्ष नोकरी केली. साने गुरुजींनी आपल्या विद्यार्थ्यांना स्वावलंबनाचे धडे दिले व महत्त्व पटवून दिलं. त्यांच्यावर महात्मा गांधींच्या विचारांचा खूप मोठा प्रभाव होता. ते स्वतः खादीच्या कापडाचा वापर करत असे. एकोणावीसशे तीस साली त्यांनी शिक्षकाची नोकरी सोडून सविनय कायदेभंग चळवळीत भाग घेतला. एकोणावीसशे बेचाळीसच्या चळवळीत भूमिगत राहून स्वातंत्र्याचा प्रचार केला. पंढरपूरचे विठ्ठल रुक्मिणी मंदिर सर्वांसाठी खुलं व्हावं या मागणीसाठी त्यांनी उपोषण केलं. साने गुरुजी जसे थोर देशभक्त व समाज सुधारक होते, तसेच ते एक उत्तम साहित्यिक देखील होते. साने गुरुजींनी त्र्याहत्तर पुस्तकं लिहिली. यामध्ये कथा, कादंबऱ्या, लेख, निबंध, चरित्र व कवितांचा समावेश. श्यामची आई ही सुप्रसिद्ध कादंबरी त्यांनी नाशिकच्या तुरुंगात असताना लिहिली. अशा या थोर देशभक्त, मातृभक्त, विद्यार्थीप्रिय शिक्षकाचं दिनांक अकरा जून एकोणावीसशे पन्नास रोजी निधन झालं. श्रावणी काळे हिने साने गुरुजींच्या प्रसंगावर एक अतिशय उत्तम गोष्ट सांगितली. अथर्व आव्हाड याने मी साने गुरुजी बोलतोय हे सुरेल गीत सादर केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन प्रज्ञा चांगले हिने केलं. इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांना वर्ग शिक्षिका बिजवला कदम यांचं बहुमोल असं मार्गदर्शन लाभलं. कार्यक्रमाला सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.